नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातमी लपवत नाही, दाखवितो. तर बघूया आजची विशेष बातमी काय आहे.
महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा स्मारकास अभिवादन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा चौक येथील स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून राज्यासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन केले. यावेळी महाराष्ट्राला भारतातील सर्वात पुरोगामी आणि प्रगतिशील राज्य म्हणून ओळखले जाते, अशी भावना व्यक्त करताना मुख्यमंत्री म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखविलेल्या मार्गावर वाटचाल करणारा महाराष्ट्र भारताच्या विकासात सातत्याने अग्रस्थान घेत आहे. त्यांनी महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनविण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केला. शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचून सर्वांना सोबत घेऊन एक प्रगत आणि समावेशी महाराष्ट्र घडवण्याचा आहे, हा निर्धार व्यक्त केला. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने हा संकल्प नवी ऊर्जा देणारा ठरेल, असे मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्य सचिव, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त व प्रशासक, पोलीस महासंचालक यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. WH news bureau report, Mumbai.
मित्रांनो, ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा घेऊन येणार मी खास बातमी. तोपर्यंत तुम्ही बघत राहा WH news. Like, subscribe करण्यास विसरू नका आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद, नमस्कार.